महाराष्ट्रामधील राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आता बंबर बातमी समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते. बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी चर्चा सुरू होती की नमो शेतकरी योजनेचा हप्ता पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर येणार आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नाही. आता नमो शेतकरी योजनेची तारीख देखील निघून गेलेली आहे. नमो शेतकरी योजना प्रत्येकी 4 महिन्यानंतर येतो, परंतु आता 5 महिन्याच्या वर या ठिकाणी कालावधी निघून गेलेला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता आलेला नाही. तर मग नेमकं नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार, त्याबाबत आज सरकारच्या माध्यमातून अशी बंबर बातमी देण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, अगदी एकच मिनिटामध्ये जाणून घ्या की नेमकं कधी मिळणार आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता व सोबतच काही तुम्हाला महत्त्वाचे कामे देखील करावी लागणार, तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार. आता ह्या बातमीमागचं सत्य काय आहे, नमो शेतकरी योजनेचा हप्ता खरंच उद्या मिळणार आहे का, ते देखील जाणून घ्या. सत्य माहिती आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. चला तर मग या ठिकाणी सविस्तर अशी माहिती फक्त एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे की शेतकरी बांधवांनो बघा, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार अशी अधिकृत तारीख सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेली आहे. आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज या ठिकाणी जाहीर झालेला असून अखेर शेतकऱ्यांची खूप दिवसांची प्रतीक्षा संपली आहे. आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची किंवा चिंता करण्याची गरज नाही. बघा, मोदींचे पैसे खात्यावरती जमा झाल्यानंतर बघा राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे दुर्लक्ष लागले होते. परंतु मागे एक अशी अफवा सुटली होती की नमो शेतकरी योजनेचा निधी पोळ्याच्या शुभमुहूर्तावर वितरित केला जाणार आहे. परंतु बघा, ही एक अफवा होती शेतकरी बांधवांनो, अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. आता अधिकृत अशी सरकारची तारीख जाहीर झाली आहे. बघा, हप्ता आज येणार की उद्या येणार असा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये वारंवार येत होता. बघा, शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र आता सरकारच्या माध्यमातून ही प्रतीक्षा संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा आणि 8वा हप्ता, आता लक्षात घ्या, 7वा आणि 8वा हप्ता दोन्ही मिळून 4000 रुपये एकत्र येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी आता मंजुरी दिली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही आता हस्तांतरित केली जाणार आहे.
PM किसान योजनेचे या ठिकाणी 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता बघा मिळण्यास खूप या ठिकाणी उशीर झालेला आहे. आता बघा, आणि याच कारणामुळे शेतकरी वर्ग हा सरकारवरती नाराज देखील आहे. कारण बघा, पोळ्या दिवशी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नाही. मात्र आता शेतकऱ्याला कसलीच काळजी करण्याची किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता नमो शेतकरी योजनेचा 7वा व 8वा हप्ता दोन्ही मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत. आणि याच संदर्भामधील अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आज देण्यात आलेली आहे. तर आता राज्यातील साधारण 93 लाख शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर या ठिकाणी समोर आली आहे. बघा, खूप दिवसांची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांची संपलेली आहे. बघा, खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता शेतकऱ्यांच्या जमा केली जाणार आहे. मोदींचे पैसे आता खात्यावरती जमा झाल्यानंतर बरेच शेतकरी या ठिकाणी पैसे आज मिळणार की उद्या मिळणार अशी चर्चा करत होते, परंतु आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अशी टोटल रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता राज्यातील शेतकऱ्याला कसलीच काळजी आणि चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण आता ही रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये म्हणजेच की प्रत्येकी 2000 रुपये 2000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती हस्तांतरित केली जात आहे. या पैशांचा उपयोग शेतकरी आपल्या शेतीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी करतात, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारते आणि ते आधुनिक शेती पद्धती स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित होतात. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, की नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांसाठी बघा एक महत्त्वाची योजना ठरत आहे. म्हणजे की बघा, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण होत आहे. नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला दरवर्षी 6000 रुपये आणि PM किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला 6000 रुपये अशा प्रकारे दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 12,000 रुपयांची रक्कम ही जमा केली जात असते. त्याचप्रमाणे PM किसान योजनेच्या 20 हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघा मिळणार होता अशी माहिती समोर आली होती आणि पोळ्या दिवशी हप्ता जमा होणार अशी माहिती समोर आली होती, परंतु ही फक्त अफवा पसरली होती. आता ती अफवा कोणी पसरली होती तर ती अफवा एका मीडियाने पसरली होती, हे लक्षामध्ये घ्या. अशा मीडियावर या ठिकाणी विश्वास ठेवू नका. जे आपलं अधिकृत असं चॅनल आहे या चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला एकदम ओरिजिनल बातम्या पाहायला मिळतात. बघा, शेतकऱ्यांसाठी बघा ही महत्त्वाची बातमी आज या ठिकाणी दिसून आली आहे. बरेच दिवस उलटून गेले असले तरी अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा जमा न झाल्यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत तीव्र या ठिकाणी सरकारवर नाराज होताना. मात्र आता शेतकऱ्याला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण आता सरकारच्या माध्यमातून अधिकृत अशी तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, आता टोटल या ठिकाणी 12 जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे. शेतकरी बांधवांनो बघा, आज फक्त 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती स्वतः सरकारने सांगितलेली आहे. आता ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे ते आपण पाहूनच घेणार आहोत. परंतु बघा, आता त्याच पद्धतीने तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा आणि 8वा हप्ता मिळून 4000 रुपये एकत्र येणार आहे. म्हणजेच की थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून ठेवा. तुमच्या आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारे चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम आता मिळणार आहे. त्यानंतर बघा, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार ते आपण या ठिकाणी सविस्तर पाहून घेऊया. फक्त आता एका मिनिटामध्ये आपण सविस्तर माहिती पाहून घेऊया. बघा, आता शेतकरी बांधवांनो लक्षपूर्वक पाहत चला. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी समुदाय एक बघा उत्साहजनक बातमी आता या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजे की राज्य सरकारचे महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे की नमो शेतकरी योजना आता टोटल 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे. आता कोणते महत्त्वाचे 12 जिल्हे आहे ते आता आपण पाहून घेऊया. तर आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार ते आपण पाहून घेऊया. त्यानंतर आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहेत. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तसेच Bank of Maharashtra, Bank of India, post office, Canara bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank बघा, किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक. बघा, जे काय आता जिल्हा सहकारी बँक आहे आणि बघा जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार अशी माहिती समोर आली आहे. आता कोणते महत्त्वाचे 12 जिल्हे आहे ते देखील आता आपण पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, त्या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. बघा, आता आपण बँकांची यादी पाहिली तर बघा, आता बघा आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. तर बघा, नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली आणि बीड, बघा जालना आणि छत्रपती संभाजीनगर. आता बघा, या जिल्ह्यांमध्ये मागच्या वेळी सर्वात अगोदर सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित करण्यात आला होता. आता बघा, आणखीन काही असे जिल्हे आहे जे जिल्हे या यादीमध्ये समाविष्ट झालेले नाही. आता कोणते जिल्हे आहे ते पहा. तर ते म्हणजे की धाराशिव, रत्नागिरी बघा आणि या ठिकाणी पालघर आणि रायगड. बघा, हे जे काय जिल्हे आहे बाकीचे, हे 4 जिल्हे, या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, या जिल्ह्यामध्ये जर तुमचं नाव असेल म्हणजे बघा तुम्ही जर या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता निधीचे हस्तांतर करून या ठिकाणी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.